दुचाकीला कट मारल्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटात सशस्त्र हाणामारी होऊन त्यात दोघा तरुणांचा खून झाला, तर अन्य चौघे जखमी झाले. सांगोला तालुक्यातील कोळा गावात काल रात्री हा प्रकार घडला. या प्रकरणी दोन्ही गटांच्या प्रत्येकी सहा प्रमाणे बारा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहा जणांना अटक केली आहे. बाळू शामराव आलदर वय तीस आणि सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे वय अठ्ठावीस अशी खून झालेल्या दोघा तरुणांची नावे आहेत. या संदर्भात कुंडलिक महादेव आलदर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आदल्या दिवशी रात्री गावात दुचाकीने कट मारल्याच्या कारणावरून कुंडलिक आलदर याच्याशी सुजित चिवळा काटे व प्रितेश गौतम काटे यांनी वाद घातला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा याच कारणावरून जाब विचारल्याने भांडण झाले. यात कुंडलिक आलदर, त्याचा चुलत भाऊ बाळू आलदर, दुसरा चुलत भाऊ चंदू आलदर यांना चाकूने भोसकण्यात आले. यापैकी बाळू आलदर याचा मृत्यू झाला. यात बंड्या उर्फ सूरज मोरे, छोट्या उर्फ विनय विकास काटे, जयराम काटे, सुजित जयराम काटे, विकास मोरे व अभिमान तानाजी मोरे यांची नावे आरोपी म्हणून निष्पन्न झाली आहेत. याउलट विकास महादेव मोरे वय सत्तेचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कुंडलिक आलदर, त्याचा भाऊ दत्तात्रय आलदर, सागर आलदर, बाळू शामराव आलदर, बिरू ज्ञानू खरात व चंद्रकांत तुकाराम आलदर यांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात बंड्या उर्फ सूरज रमेश मोरे वय अठ्ठावीस याचा मृत्यू झाला, तर अन्य दोघे जखमी झाले. या घटनेनंतर सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी कोळा येथे घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सांगोला पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.